ओझर येथील जुन्या बस स्थानकात काल रात्री 9 ते 10च्या सुमारास एका युवकाचा खून झाल्याची धक्कादायक घटना घडली आहे. मृताचे नाव तुषार शिवाजी कडाळे, राहणार लाखलगाव, वय 26 असे आहे. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. सदर प्रकरणाचा तपास अतिरिक्त पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली ओझर पोलीस निरीक्षक अरुण धनवडे करत आहेत. अज्ञात इसमाने मयताच्या छातीवर धारदार शस्त्राने वार करून त्याला ठार केल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. जुन्या बसस्थानकाची मागील अनेक वर्षांपासून होत असलेली दुरावस्था आणि तेथे होणाऱ्या गैरप्रकारांमुळे हा भाग धोकादायक बनला आहे. घटनेची माहिती मिळताच ओझर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अरुण धनवडे घटनास्थळी दाखल झाले. आरोपीच्या शोधासाठी पोलिसांनी पथके रवाना केली आहेत. Dainik Bhramar, Nashik.